लाईट एकच आहे का? एक दाखव ना इकडची लाईट. ही लाईट.
सर्वप्रथम आपण वीरला त्याच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊया. शांत शांत वीर, तुझं पुढचं आयुष्य आरोग्याचे जावो. Happy birthday Veer, happy birthday सगळ्या आजींकडून. हा एक वेगळाच वाढदिवस मी पाहते या ठिकाणी. बहुतेक करून मुलं ज्या वयाची असतात त्या वयाच्या मुलांना मित्रांना वाढदिवसानिमित्त बोलावलं जातं, पण वीरच्या वाढदिवसाला आम्हा सर्व आजींना बोलवून आमचा सन्मान त्यांनी केलेला आहे, आजीने आणि तिच्या कुटुंबियांनी, म्हणून आम्ही तिचे आभार मानतो. वीरला आजच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करते. वीर, आज तुझा वाढदिवस, वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक तुझं यश, तुझं ज्ञान आणि तुझी कीर्ती वृद्धिंगत हो वृद्धिंगत होत जावो आणि सुखसमृद्धीची बहार तुझ्या आयुष्यामध्ये नित्य येवो, असं आपणास उदंड आयुष्याच्या अनंत अनंत शुभेच्छा. वीर हा आमचा सर्वात लहान मित्र म्हणू आम्ही त्याला, सखा. रोज आमच्या भजनामध्ये तो येत असतो आणि नेहमी ती हसरा चेहरा, प्रसन्न चेहरा, टाळ्या वाजवण्यासाठी तो उत्साहित असतो. आल्याबरोबर जय जय म्हणतो, नमस्कार करतो. त्याला सांगितलं त्याप्रमाणे तो खाली वाकून नमस्कार करतो. आणि सर्वात पहिल्यांदा तो जातो अर्चना आजीकडे. अर्चना आजीकडे त्याला खाऊ मिळतो. त्यांचं जर लक्ष नसेल तर त्यांची बॅग धुंडाळतो आणि त्याच्यातून तो बरोबर खाऊ शोधून काढतो. इतकी आपुलकी त्याला आमच्याबद्दल वाटते आहे आणि त्यामुळे आजच्या वाढदिवशी पण आम्ही त्याच्यासाठी खूप शुभेच्छा देतो आहे. असाच तो रोज आमच्या भजनामध्ये येऊन बाळकृष्णासारखा आमच्यामध्ये चैतन्य निर्माण करो आणि असा सुदृढ राहो. त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या आरोग्यासाठी आम्ही सर्वजणी मिळून कृष्णाई भजनी मंडळाच्या सर्व भगिनी आमच्या या लहान सख्यासाठी, आमच्या या लहान मित्रासाठी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो. यानंतर आम्ही आपण सर्वजण मिळून रामरक्षा म्हणणार आहे. रामरक्षेमध्ये आपल्या शरीराचं एक कवच आहे. रामरक्षा म्हणजे शरीराचं संरक्षणात्मक कवच आहे. आपल्या सर्व अवयवांचं संरक्षण परमेश्वराने करावे यासाठी ही प्रार्थना म्हटली जाते. आजच्या या शुभदिनी आपण सर्वजण मिळून रामरक्षा म्हणूया आणि या वाढदिवसाचा आनंद द्विगुणित द्विगुणित करूया. धन्यवाद.
बंद करा.